आणि यावर्षी एक संकल्पना मांडली होती, बैलगाडी मालकाला या ठिकाणी जमीन द्यायची, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालक संघटना असेल आणि या ठिकाणी एकत्र येऊन
उदय पाटील बापू.
मुरुमखर अतिशय सुंदर अशी लढत. आड्याला होता अण्णा कासेगावचा आणि पड्याला होता ओंडचा अमर.
लढत झाली.
लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कोण झाला गटपास?
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. अलीकडे पाहिला हिंगणगावकरांचा बलमा आणि पलीकडे करा रेटरेकरांचा महिब्या. दोघात लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
कॅमेराचा आधार घेतला जातोय गड क्रमांक 5 ला. वळवा 6 वळवा.
रान कसाच आहे, प्रत्येकाला कस लावायला लागणार आहे.
गड क्रमांक 5 चा निकाल. गड क्रमांक 5 मध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमारी स्वामी साई सचिन घरा व ध्रुवे विश्वदादा बोराडे कडाव कर्जत या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला RP group Hingangaon, हिंगणगावकरांचा बलमा पाहिला आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी ब्लॅक टायगर. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली. अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
वळवा 6 वळवा. 6 मध्ये 1ला निनाय देवी प्रसन्न भुरकवडी, 2ला गणेश माळी वळवा, 3ला कृष्णाका देशमुख कासेगाव, 4ला संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी, 5ला वैष्णवी महेश पवार ML group Devrashtre, 6ला पहलवान सचिन सेठ चव्हाण वाय 81 81 आणि 7ला कुमार विराज विकास सेठ गायकवाड ओवले. हा गाडी क्रमांक 6 सोडायचा आहे. सोडा 6 सोडा. वळा 6 वळा या मैदानातला.